बघा, एक रक्कम 3 वर्षात 9 पट व 5 वर्षात 25 पट होते तर व्याजदर काढा. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. वाघ सर गेल्या कित्येक दिवसापासून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. तुम्ही विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, त्यामुळं माझी थोडीशी दगदग वाचवा ही आदेश वजा विनंती. हा प्रश्न कसा सोडवायचा लेकरांनो? प्रश्नाला सोडवण्यासाठीचं सूत्र असं की चौकटी कंसामध्ये एक साधा कंस आणि साध्या कंसामध्ये पट. आता या साध्या कंसाचा घात 1 छेद टी, इथं वजा 1, साधा कंस बंद, चौकटी कंस बंद, समोर गुणीला 100. आता याची गणिताची मांडणी लक्षात घ्या. पटीच्या ठिकाणी दुसरी पट अंशस्थानी मांडायची असते लेकरांनो. पहिली पट छेदस्थानी आणि घात मांडत असताना एक छेदस्थानी टी म्हणजे वेळ, लक्षात घ्या, टी म्हणजे काय? वेळ. आता इथं घाताच्या ठिकाणी 1 भागीला टी, टी म्हणजे वेळ. हा वेळ कोणता? तर 5 वर्ष इथं दर्शवले, इथं 3 वर्ष दर्शवले. ही जी मुदत दर्शवली ही मुदत वजा स्वरूपात मांडा, म्हणजे इथं वेळ 5, इथं 3, वजा स्वरूपात मांडणे, समोर वजा 1, साधा कंस बंद, चौकटी कंसाच्या समोर गुणीला 100. लक्षात घ्या. आता इथं 25 छेद 9 असेच 1 छेद ही वजाबाकी 2, इथं वजा 1. लेकरांनो, हे सगळं सोपं आहे. आता इथं 25 छेद 9 चा घात 1/2. इथं वर्गमूळ म्हणजे 1/2 ही संकल्पना पाठ करा, लिहून घ्या. या वर्गमुळाचा अर्थ व्हॅल्यू म्हणजे 1/2 असते. याचा अर्थ हे 25/9 आम्ही वर्गमुळात इथं टाकू शकतो, लक्षात घ्या. म्हणून परत चौकटी कंसामध्ये आता काय करा, वर्गमुळामध्ये 25/9 ची अशा पद्धतीची योजना करा. अर्थ तोच, 25/9चा घात 1/2 असं मांडणं काय आणि 25/9 ला वर्गमुळात मांडणं काय, ह्या दोन्ही गोष्टी ॲज इक्वल आहेत. समोर वजा 1 लक्षात घ्या आणि याला गुणीला 100. आता एक गोष्ट, 25चं वर्गमूळ 5 होते, 9चं वर्गमूळ 3 होते, वजा 1 लक्षात घ्या. हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे या चौकटी कंसामध्ये, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, वजा असेल तर अंश वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडणे, म्हणजे 3 1 3 वजा चिन्ह हे 5 असेच छेदस्थानी असलेले 3 तसेच मांडा आणि समोर गुणीला 100. अंशातील वजाबाकी 2, छेदस्थानी 3, इथं गुणीला समोर 100 आहे. लेकरांनो, गणिताला इकडं वळतं करतो, म्हणजे 2/3 सोबत गुणीला 100, म्हणजे 100 आणि 2 यांचा गुणाकार 200 भागीला 3, हा भाग जातो 66.66 असा. प्रश्नामध्ये व्याजदर विचारला, व्याजदर किती सर? त्याचं उत्तर 66.66%. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर राबतात, कष्टतात. लेकरांनो, वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील मुलं मुली आहेत. दररोज आम्ही असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण असं की मला त्या मुलांपर्यंत घेऊन जा, गोरगरीब लेकरांपर्यंत घेऊन जा, जे आशेच्या किरणाची वाट पाहत आहेत आपल्या ध्येय वाटेवर आणि जगाला प्रकाशित करण्यासाठी स्वयंसूर्य बनवू इच्छित आहेत, ज्यांच्याकडे शैक्षणिक संसाधनांची तसेच आत्मविश्वासाची बदलत्या प्रवाहाची कमी आहे. अशा लेकरांपर्यंत मला परीक्षा अभिमुख प्रश्नांची सेवा करण्यासाठी अवश्य घेऊन जा. या तातडीनं कळकळीनं हे मी नेहमी नेहमी सांगतो.
कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे: दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. ग्रुपमधील होणाऱ्या प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये कितीतरी मुलं मुली यशस्वी झाले, होत आहेत, होत राहतील. कारण की गणित हा विषय सरावाशिवाय लेकरांनो कमांडेबल बनत नाही, लक्षात घ्या. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. व्याजदर काढणे तसेच दुप्पट तिप्पट चौपट ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.